आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड कारण या ठिकाणी आपण जमलोय ते अयासभाई मुलांवर काल झालेल्या हल्ल्याच निषेध करणं अरे आयासभाई तुम्ही एकटे नाही तुम्ही एकटे नाही आहे तुमच्या बरोबर बर काम करणारी लोक एकटे नाही आम्ही सर्व ह्या सांगली जिल्ह्यातले समाज धर्म वेगवेगळ्या जाती जमातेची लोक आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे हे सांगण्यासाठी आपण इथं जमलो ते झालं ते चुकीचं झालं त्याला पाठीशी जरी कुणी घालायचा प्रयत्न करत असेल तर त्याला पुढे त्याची जाका दाखवण्याचं सुद्धा काम आपण सगळ्यांनी मिळून करायचं काल दिल्लीत मी असल्यामुळे यायला मला उशीर झाला काल येता नाही काल विमानतळावर विमान आमचं लेट झालं पावसाच्या कारणामुळे टीव्ही बघत होतो टीव्ही वर दादा नॅशनल ज्योग्राफिकचा एक कार्यक्रम चालू आणि त्या ठिकाणी एक दिक वाघ होता आणि त्या वाघाच्या भोवतीनं वाघ एकटा पाहून पंधरा वीस कुत्री वाघावर चाल करायचा प्रयत्न करतो तिथं विमान पकडला उतरलो पुन्हा एक व्हिडिओ दिसला त्यात सुद्धा एक वाघ होता भाई मुल्ला आणि या वाघावर सुद्धा पंधरा वीस कुत्री प्रयत्न करू खूप मोठ्या मोठ्या बाता करतात आपल्या राज्याचे गृहमंत्र्यांना गैरसमज आहे की हा माझी खासदार पडलेला खासदार खूप धाडशी खूप मोठा व्यक्ती आहे आता गृहमंत्र्यांना शंभर वेळा फोन करावं लागतात काय करू मला केस मध वाचवा खरंच जर धाडशी होता आणि खरंच मी काय म्हणतोय आधी काय झालं नंतर चर्चा करू खरंच काहीतरी झालं होतं आणि जाब विचारायचाच होता है। तर आयासभाई मुलाच्या समोर एकटा संजय काका येऊन जाब विचारू शकला असता का आणि असा जर सामना झाला असता तर खासदार चालत परत माझी खासदार गेला असता का जनाबाच्या मूर्तीकड बघूनच निम्मी गार आहे गार व्हायची मी तुम्हाला सांगतो भा दादा आमच्या सांगली शहरात मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक समाज आहे या ठिकाणी सांगली शहरातून मिरज शहरातून खूप मोठ्या प्रमाणात समाजाची लोक या ठिकाणी आयजभाईना पाठिंबा द्यायला उभी आहे मुस्लिम समाजाबाबत कुणी गैरसमज करू अल्पसंख्याक आहेत घाबरतात अशी कुणी बेगेर समज करू दाबण्याचा प्रयत्न मुद्दामून त्या समाजावर काहीतरी अत्याचार करण्याचा प्रयत्न हा खासदारांनी जाणून बुजून केला का त्याच्याबरोबर बाळासाहेब पाटील सारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला शिवीगाई करायचा प्रयत्न हा या ठिकाणी दहशत निर्माण करण्यासाठी केला का दादासाहेब कोळेकर सारखा अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा दमदाटीची भाषा वापरून त्या समाजावर सुद्धा दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला काय कारण आलं तुम्हाला इथे यायचं नगरपंचायती निवडणूक आहे कौटुंबिका नगरपंचायत निवडणूक आहे खासदार म्हणून मी पण इथे आलो नाही झाली असती कुणीतरी आज वारलं असतं कोणतरी आलं असतं कोणतरी पडलं असतं हे का राजकारणासाठी झालं नाही का त्या पदासाठी झालं नाही सुमंत वैद्यंनी आणि रोहित दादांनी साठ कोट रुपये ह्या शहरासाठी पाणी पुरवठा योजनेसाठी जे मंजूर केलेले त्या मंजूर साठ कोटीचा मलिदा खाण्यासाठी खासदार आहे त्या कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मला करिश्मा आश्चर्यच वाटतं सहा सहा महिन्याला राजीनामा बघायला लागला प्रत्येक सात सहा महिन्याला प्रत्येक नगरसेवकाला पंचवीस पंचवीस लाख रुपये देणार काम काय होणार आहे मोठे मोठे भाजपची लोक भाषा करतात ना, करता। ना खायंगे ना खाने दुंगे साठ कोटी पैकी दहा कोटी तो खर्च होतात काय अशीच मला आता शंका वाटा लागली पुढच्या वेळी निधी आणताना आम्ही काय तुम्हाला त्रास देणार नाही खासदार म्हणून पण हाय पैशाचं राजकारण खासदारकीला पराभूत झाल्यामुळे वैफल्यग्रस्त काका झालेले ऐन वेळेत असताल वातावरण चांगलं वाटत होतं नुरा कुस्ती होणार होती ऐन वेळेला इलेक्शन लागली आणि रोहित दादानी निर्णय घेतला खाली कळवला तिथून त्यांची बिचाराची लय अडचण झाली म्हणून <laughs> हिथून तिथून गोळा करून उष्ण पैसे गोळा करून खूप खर्च करायचा प्रयत्न केला मताला पैसे नेत्याला पैसे कार्यकर्त्याला पैसे दारूच्या पाटल्या पाट्या सगळं करून बघितलं पण मोठ्या फरकाने पराभव झाला या मतदारसंघात जिथं विधानसभेची बाब खासदार पोरगा आमदार होणार हो स्वप्न बघत होती त्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा मागे जायची परिस्थिती निर्माण आता एवढ्या लोकांकडनं उस्न पासन आणले ती लोक आता लोका घरी येऊन त्यांना त्रास द्यायला लागले त्यामध्ये वाघाचा मांजर त्या लोकांनी आधीच केलेला आहे जास्त वेळ घरी थांबता येत नाही घरी थांबलं तर लोक पैसे मागायला येतात म्हणून कौटुंबकाला यायचं म्हणजे तुमच्या कौटुंबिकांच्या करात इतर गोष्टीनं निर्माण होणाऱ्या पैशावर डल्ला मारायचा या हेतूने ते या ठिकाणी आले आता काची घटना घडली काय दुर्दैवी गोष्ट आहे काल जो अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न झालेला आहे अजूनही चालू आहे आणि ह्या राज्यात अट्रॉसिटीचा गैरवापर होतो म्हणून प्रत्येक समाजातनं तक्रार येत आणि आता सगळ्या समाजाने समजून घ्या अट्रॉसिटीचा गैरवापर हा सामान्य मागासवर्गीय माणूस करत नाही हे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारणासाठी असली घानेडी लोक पदावर जातात ती लोक या अट्रॉसिटीचा गैरवापर करावा लागतात बाळासाहेब पाटला सारख्या कार्यकर्त्यावर दादासाहेब कोळेकर कार्यकर्ते कार्यकर्त्यावर अयासभाई मुलासारख्या कार्यकर्त्यावर हा जो गैरवापर चाललेला आहे हा गैरवापर भाजपची लोक कसं शांतपणे परगापासून पाहतात अजूनही गृहमंत्र्यांनी ह्या घटनेवर एकही शब्द कसा काय बोलले नाही तर तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो आज आपल्या निषेधाची सभा आहे या घटनेचा आपण निषेध करतोय हा घानेडा विचार हा आपण लोकसभेतनं पूर्णपणे बाजूला काढण्यासाठी एकत्र हा घालणारा विचार हा ह्या विधानसभेतनं सुद्धा कायमदा दूर करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी राबावा लागणार आहे विधानसभा झाल्यावर पुन्हा स्वतःच नगरपंचायतीच्या उमेदवारीला घेऊन उभारतात का काय अशी मलाही शंका वाटते त्यामुळे ह्या वेळेला निवडणुकी विधानसभेच्या चांगले फटकार तुम्ही त्या लोकांना द्यावेत जेणेकरून आपल्या सांगलीच्या सुसंस्कृत लोकांना पुन्हा एकदा सुसंस्कृत नेतृत्व राजकारण असावं वाद असावा प्रत्येक जण आज घटतो राजकारणासाठी गल्ली वाद राजकारणासाठी भांडतोय पण हे घालणार राजकारणाचा दंडूक शाहीचा आरराबांच्या काळात आपण बघतोय की जाणून बुजून आपली ताकद दाखवून आम्ही शांत बसतो ते शांत बसतात म्हणून ते शांत बसतात म्हणून अंगावर चढायचं काम काही लोकांनी सातत्याने चालू ठेवलेलं आहे आणि जसं आता दादांनी सांगितलं त्यांच्या घरावर हल्ले झाले त्यांच्या आईंवर हल्ला झाला त्यांच्यावर हल्ले झाले वडलांना नाते आले तरी ते शांत बसले पण जर सामान्य कार्यकर्त्यावर हल्ला हो होणार असेल तर आम्ही कुणीही शांत बसणार नाही त्यांना जाणीव आपण करून द्यावी लागणार तर तुम्ही कुणी घाबरू नका आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहेत झालेल्या घटनेचा या ठिकाणी मी निषेध करतो तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे पोलीस स्टेशन काय कारवाई करते महिना भर सत्ता राहिलेली आहे काय कार्य कर... काय कारवाई करते बघूया महिन्यानंतर आपले रोहित दादा त्या ठिकाणी लालदेवाच्या गाडीत नाही येणार ना। आहे राहिलाय तो महिन्याभर पूर्ण करायचं काम आम्ही सगळे रोहितदारांना सोबत घेऊन विश्वित नेतृत्वा नेतृत्वाखालती आम्ही ह्या ठिकाणी करून दाखवणार हे तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो